उर्स हजरत ख्वाजा शमशोद्दीन गाझी रहे यांचे दोन हजार पंचवीसमधील सातशे विसावा उर्स कालावधीत डॉल्बी वाद्यास परवानगी देऊ नका, मुस्लिम समाजाची पोलिसांकडे मागणी. धाराशिव उस्मानाबाद शहरातील जगप्रसिद्ध सुफी संत हजरत ख्वाजा शमशोद्दीन गाझी रहे यांचा उर्स पंधरा जानेवारीपासून साजरा होणार आहे आणि या उर्स दरम्यान जी प्रमुख संदल मिरवणूक निघते त्यामध्ये आणि दुसऱ्या दिवसापासून दहा दिवस चालणाऱ्या कुठल्याही कार्यक्रम किंवा मिरवणुकीत कसल्याही प्रकारच्या डॉल्बी वाद्य वाजवण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी शहरातील मुस्लिम समाजातील नागरिकांनी पोलिसात केली आहे. डीजे डॉल्बीच्या वाद्यामुळे मानवी शरीरावर खूप मोठे परिणाम होत असतात, त्यामुळे हे वाद्य वाजवण्याची परवानगी देऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. पठाण मोईनोद्दीन, खलील सैफ सय्यद, मसूद शेख, बिलाल तांबोळी, खलील उर्फ खलिफा कुरेशी, खादर खाँ पठाण, निजामुद्दीन बाबा मुजावर, वाजिद पठाण, इब्राहिम बाबा शेख, निजामुद्दीन बाबा मुजावर, समोयोद्दीन मशायक, कलीम कुरेशी, गयासुद्दीन शेख, काझी एजाज, अफरोज पीरजादे, शेख अयाज, शेख इस्माईल, खालिद शेख, असर पठाण, मोहम्मद मुजावर, जाकीर खान पठाण, शेख मंजूर अब्दुल गनी, अहमद हिराजी बागवान, मुजीब काझी, अबीब शेख, पठाण गुलमीर, शेख अब्दुल, शाहनवाज सय्यद, सय्यद साबेर, सय्यद नादेर उल्ला, ॲडव्होकेट मोहम्मद उमर मोरवे, ॲडव्होकेट एम शेख यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत आणि हे निवेदन दिनांक नऊ डिसेंबर रोजी पोलीस उपअधीक्षक गौहर हसन यांच्याकडे देण्यात आलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.